आपल्या मराठी सणामध्ये puranpoli ला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुढीपाडवा, होळी, बेंदर, दसरा, दिवाळी इत्यादी सणामध्ये आपण अगदी आवर्जून puranpoli बनवतो. आपल्या सर्व सणामध्ये puranpoli म्हणजे सर्व पदार्थाची शान. देवाचा नैवेद्य puranpoli पूर्णच होऊ शकत नाही. कमी तेलाचा वापर करून साध्या सोप्या पद्धतीने सुंदर, मऊ, लुसलुशीत, स्वादिष्ट अशी puranpoli कशी बनवायची ते आज आपण पाहूया. व्हिडिओ थोडा मोठा झालेला असला तरी पूर्णपणे बघा, कारण puranpoli संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण टिप्स यामध्ये दिलेल्या आहेत. चला तर मग वेळ न घालवता puranpoli कशी बनवायची ते आज आपण पाहूया. आज आपण पारंपरिक तेल पोळी कशी बनवायची ते पाहूयात. त्यासाठी एक वाटी मोठी इथे मी हरभरा डाळ घेतलेले, ती स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. चांगली अशी स्वच्छ धुवून घेऊ त्याला. हरभरा डाळ अशी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपण त्याला शिजायला ठेवू. एक वाटी डाळ आहे तर 2 वाटी आपण पाणी घेऊ. पाणी चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये घालू थोडेसे तेल, एक चिमूटभर हळद, यामध्ये घालू डाळ. डाळ चांगली पाण्यामध्ये हलवून घेऊ. यामध्ये घालायचं आहे थोडेसे तांदूळ. तांदूळ यासाठी घालायचं की आपलं पुरण चिकट होतं म्हणून यामध्ये थोडेसे तांदूळ घालायचे. कुकरला झाकण झाकून आपण 4 ते 5 शिटा याच्या करून घेऊ. डाळ आपली शिजते आहे तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊ. त्यासाठी घेतलेला आहे इथं 1 वाटी आटा, 1 वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे, एक अर्धी वाटी मैदा घेतले. ज्या वाटीच्या साहाय्याने आपण डाळ घेतली त्याच वाटीच्या साहाय्याने डबल असा आपण कणिक घ्यायचे आहे. 1 वाटी आटा, 1 वाटी कणिक व अर्धी वाटी मी इथे मैदा घेतलेला आहे. हे आता चाळून घेऊ. कणकीमध्ये घालू थोडीशी हळद, एक चिमूटभरच हळद घालायची आहे व थोडेसे मीठ. कणिक मळून घेऊ. थोडे थोडे पाणी घालतच आपण कणिक मळून घ्यायचे आहे. घट्ट अशी कणिक मळून झालेली आहे. आता ती आपण अर्ध्या तासासाठी पाण्यात घालून ठेवू. अशी कणिक घट्टसर मळून आपण पाण्यात ठेवायची आहे, त्याच्यामुळे आपल्या पोळ्या एकदम मऊसूत लुसलुशीत होतात. अर्धा तास झालेला आहे. आता आपण पाण्यामधली कणिक काढून पुन्हा एकदा चांगली मळून घेऊ. पाण्यात ठेवल्यामुळे एकदम मऊसूत अशी कणिक झालेली आहे. आता आपण ती चांगली मळून घेऊ. थोडे थोडे तेल घालतच आपण ती कणिक मळून घ्यायचं आहे. थोडेसे तेल सोडू.
अशी आपटत आपटतच कणिक आपली चांगली मळून घ्यायची. जेवढी आपण कणिक चांगली मळू तेवढ्या आपल्या पोळ्या लुसलुशीत होतात. अशी या पद्धतीने आपली कणिक पोळीसाठी झाली पाहिजे. 4 ते 5 शिटा झालेल्या आहेत. आपण आता डाळ शिजली का पाहू. एकदम आपली छान डाळ शिजलेली आहे, पाणी सुद्धा आपले राहिलेलं नाही. आता उकडीच्या चाळणीमध्ये आपण डाळ सर्व वतून घेऊ. डाळीमधलं पूर्ण येळवण आपण काढून घेऊ, ते आपल्याला कटाची आमटी बनवण्यासाठी लागेल. डाळ आता एका पातेल्यामध्ये काढून घेऊ. मॅशरने अशी पूर्ण डाळ आपण बारीक करून घेऊ. सर्व डाळ अशी बारीक करून घेतलेली आहे. आता डाळ शिजल्यानंतर यामध्ये घालू 1 वाटी गूळ. 1 वाटी डाळ घेतलेली तरी त्यासाठी 1 वाटी गूळ घालायचा आहे. गूळ घातल्यामुळे असं पातळ आपले पुरण झालेलं आहे. आता ते आपण चांगलं शिजवून घेऊ. पुरणामध्ये आपण सुंठ, बडीशेप, लवंगा 4 व वेलची पावडर हे घालायचं आहे. बडीशेपमुळे छान असा स्वाद येतो पोळ्यांना, म्हणून आपण त्यामध्ये बडीशेप घालायची आहे. पुरणाच्या चाळणीवरती आपण आता पुरण वाटून घेऊ. गरम गरमच आपण पुरण वाटून घ्यायचं आहे. गॅसवरती असा उपडी तवा ठेवलेला आहे पोळ्या करण्यासाठी. उलट्या तव्यावरतीच पोळ्या मी करणार आहे. पोळपाटाला सर्व बाजूने तेल लावून घेऊ. कणकीचा वापर थोडा कमी केला तरी चालेल, पण पूर असे पुरण यामध्ये भरायचं आहे. या पद्धतीने गोळा असा वरती सरकत आपण पोळ्या करायचे. पुरण आतमध्ये सारून असं कणिक आपण वरती घ्यायचे आहे. तेलाचा हात लावतच आपण पोळ्या करायचे. तेलाच्या पोळ्या करण्यासाठी थोडे कष्ट जरी असले तर खायला एकदम लुसलुशीत अशी पोळी लागते. आता पोळी लाटून झालेले, सर्व बाजूने तेल लावून तव्यावर पोळी आपण टाकून घेतलेली आहे. आता चांगली भाजून घेऊ. पोळी भाजली एका साईडने की आपण ती परतून टाकायची आहे. दोन्ही साईडने छान अशी खरपूस पोळी भाजलेली आहे. आता लाटण्यावरतीच आपण घेऊन पोळी साईडला काढून घेऊ. आता आपण दुसरीही पोळी लाटून घेऊ.
अशी सरकतच पोळी लाटून घ्यायची आहे. काटानेच अशी पोळी सरकत आपण घ्यायची आहे. एवढी लाटेल तेवढी आपली पोळी मोठी होते. पोळीला पूर्ण सगळीकडे तेल लावून घेऊ व अलगद अशी लाटण्यावरती उचलून घेऊ. छान अशी पोळी भाजलेली आहे. कटाची आमटी बनवण्यासाठी हे तर मी तीळ व जिरे थोडेसे गरम करून घेतलेले आहेत. खोबरे वाळलेले व थोडेसे वल्ले असे खोबरे घेतलेले आहेत. लसणाच्या पाकळ्या 10 ते 15 घेतलेले आहेत. आल्याचे 2 तुकडे घेतलेले आहेत व कोथिंबीर घेतलेले आहेत. हे आता आपण सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. कटाची आमटी आपण बनवू, त्यासाठी पातेल्यामध्ये घालू 1 चमचा तेल. तेल कडल्यानंतर यामध्ये घालूया मोहरी, थोडासा कढीपत्ता, 4 पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला तो आपण फोडणीसाठी घालू. लसूण थोडा वेळ परतल्यानंतर यामध्ये घालू अर्धा चमचा हळद, त्यानंतर घालू चिमूटभर हिंग, त्यानंतर घालायचं आहे काश्मीरी लाल तिखट, नंतर घालू त्यामध्ये चटणी, कोल्हापुरी कांदा लसूण चटणी. हे तेलामध्ये चांगली परतल्यानंतर यामध्ये घालायचं आहे वाटण. तेलामध्ये छान असा मसाला आपला भाजलेला आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगला असा तेलामध्ये मसाला व चटणी भाजून घ्यायची आहे. आपल्या गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालू.